जाम आंबट आहे गाईज. या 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 या. आमच्या साहेबांची बुट बघा, इकडे बघा ओ साहेब, कशी मस्त बघा, मस्त लाईटवाली boot. Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आता मॉर्निंग झालेली आहे, मस्त मी फ्रेश वगैरे झालेले आहे. बाबू पण लवकरच फ्रेश झाले. बाबूजी तर माझ्या अगोदरच आंघोळ झाले. मम्मीने लवकरच त्याची आंघोळ वगैरे केले, त्याची तयारी पण केले आणि त्याचं दूध वगैरे पण सगळं पिऊन झाले ना. आता तो गेले तिकडे बाजूलाच. सकाळी सकाळी उठल्यापासून तिकडेच धावतोय तो, बाजूच्या रूममध्ये येतोय जातोय, मध्येच परत लगेच तिकडेच जाते. तर आता मी घेतले नाश्ता करायला. तर बघा मम्मीने सकाळ सकाळ काय नाश्ता बनवले माझ्यासाठी. बघा, ही बनवले शेवयाची खीर, म्हणजे शेव बनवले मस्त, माझी फेवरेट, मला माहिती पण नव्हती. आता बघितले तेव्हा बघते तर शेव बनवले. तर चला मी घेते नाश्ता करून, या तुम्ही पण नाश्ता करायला. घेतले मम्मीने घेतले आता या मच्छी साफ करायला. आता जेवायला बनवायची आहे काही याचा रस्सा ना, माशांच्या बकरांचा रस्सा न हे करायचा ते फ्राय.
माशाच्या बगड्या.
आणि हे बोलला बाबूच्यासाठी बोंबील, बाबूला ना मला घेतले बोंबील, कारण की नको बस, कारण की माझं बोंबील फेवरेट आहेत.
कोंबडी ठेव का
तर मम्मीने स्पेशल माझ्यासाठी ना बाबूला पण बोंबील घेतले, कारण की हे एवढा तलाचा असून पण ह्यो घेतले.
तुझ्यासाठी
आम्ही दोघेच जणी आहोत जेवायला ना. बाबू समजा बाबू काय थोडाच खातं ना, वैभवचं आता काय माहिती नाही, वैभवची आहे वाटतं पार्टी.
चाललंय पार्टीला. करतो
तर चला काय काय बनवताव नंतर दाखवतावच.
आम्ही करतो साठी.
यो बघा, यो आत्ता आलंय घरात, म्हणजे राहतच नाही. खायला खाला का चालला तिथं, खायला खाला का चालला तिथं
नाही नाही य हे कशाला सांगतोय तो?
ना. आता डायरेक्ट आलाय ना मम्मीला सांगते घे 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 घे.
पाणी पाणी.
I I I
कोण काय कोण वरती घेऊन आला? आ? आम्ही मच्छी घेऊन आलो, मम्मीने आणली ती मच्छी काल. तू घेऊन आलास ना?
हा आता यो आता यो रडते कशाला माहिती आहे का?
तू आणलेलीस ना मच्छी? ही बघ, ही पिशवी तुने आणलेलीस ना? तू काल घेऊन आलतास ना मच्छी मला? हा, मग ती काढले मी बाबू, मच्छीला नाही गेलो.
तर आता या बाबूचा गैरसमज असं झाले का त्यांनी इकडं बघितली मच्छी, आला आणि डायरेक्ट त्यांनी बघितली मच्छी तर डायरेक्ट रडायलाच लागला घेना घेना करून.
शेव पाहिजे, हे पाहिजे, शेव खातो.
आणि मम्मीला बोलते का तू मच्छी घेऊन कशाला आली? त्याला वाटलं का आम्ही मच्छी आणायला गेलेलो ना, त्याला नेलाच नाही, कारण की तो तिथंच होता ना कधीपासून. तर त्याला वाटलं का आम्ही त्याला तिकडेच टाकला आणि गेलो आम्ही मच्छी आणायला.
ओके,
तर ही मच्छी मीनीच आणलेली. अं, परवाच्या दिवशी जेव्हा मम्मी सणा घ्यायला आलतो तेव्हाच मी मम्मी सणा मच्छी आणलेली इकडं.
तू आणलेलास ना मला, तू घेवायला येतलास तेव्हा मला तुम्ही आणलेलीस ना?
काले मासे न बोंबील घेऊन आलतो ना, तुम्हाला मी सांगितलेलंच.
मग
तर ती मच्छी घेऊन आलतो.
मग बा- मच्छी नको बाबूजी.
तर याला वाटलं का आज आम्ही मार्केटमध्ये जाऊन घेऊन आलोय म्हणून. मार्केटमध्ये नाही गेला पिल्लू, आपण तलोजाला गेलतो ना, तिथून आणले ती मच्छी,
नाही गेला पिला. तुम्ही आणलेस ना बागरा, मासा, बोंबील कोणी आणलाय?
तलोजाशी आणले. नाश्ता करून घे, ओके. त्यांनी पिले तसा दूध वगैरे पिले, काजू बदाम पण खाल्यान, दोन वेळा काजू बदाम त्याने खाल्यात ना, दूध पण मस्त पिले ग्लास भरून ना.
अजून घे.
आता मम्मी घेते त्याला शेव भरवून. आता मीनी घेतले बाबूला शेव भरवायला. मगाशी मम्मीने घेतलेली ती पण त्यांनी पूर्ण खाली. आता परत मीनी घेतले याला भरवायला. कसं लागते बाबू? मस्त लागतंय. बघा खाता खाता पण आमचं नखरं बघा कसं. काय खात?
आंबा मँगो.
आंबा मँगो.
अच्छे कर, अच्छे कर.
गाईज बघा आता रुद्रांश खाते आंबा मँगो. बघ कसं दात लावले ना, बघा कसं आंब्याचे कपलेला. उंदीर मामा आहे, उंदीर मामा ना तू, उंदीर मामास ना. आंघोळ केले काय तो अवतार करून ठेवले. मी घेऊ मला मस्त आंबा आहे, कच्चा आंबा,
आंबा.
कच्चा आंबा. हम्म, जाम आंबट आहे गाईज. आया या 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 आया या. यो पोरगा आहे ना, करच करते कर. बघा आता अख्खा आंबा घेऊन आले खायला. काय बोलायचं बाबू, तू काय काय खात?
आंबा आंबा.
बस झाला, खाल्लेस ना तीन कपच्या, जास्त आंबट नसतं खायचा. होय ठेव.
लपवलेला तरी पण त्याला दिसले ना, कुठून शोधून आणले. कुठं भेटला? हा भेटला बघा. हे दे सुरी बिरी घेऊन कापायला. एवढा मोठा झाले का तू? नुसता पसारा बघा, ते नवीन झाडूच तिथं कागद, ह्यो इथं नवीन झाडू, सगळा सगळा पसारा करून ठेवते. कुठली वस्तू एका जागेवर ठेवत नाही, नुसता पसारा करायचे माहिती आहे त्याला. बस बस बस. आमचं साहेब आलेला आहे,
ए चल या.
कनिष मामा, आमचा छोटा मामा आलेला आहे. कुठून आलास?
आता घरांशी चाललो मित्र चक्रा, मित्र चक्रा अभ्यास करायला.
कुठं क्लासला? मित्राच्या अकरा अभ्यास करायला चालले तो, मित्राच्या अकरा अभ्यास करायला चालले तो.
ये ये
हे बघा, याला हे अशी मस्तीच लागतं.
ये.
हम्म या अशी मस्ती करायसाठी याला यो मामा लागतं, छोटा मामा ना. हं, आता बघा कसा खुश झालाय. आता मम्मीनं बाबू गेलेला आहे बाहेर, तर बघा कुठं बसले नि जेवायला तुम्हाला दाखवते. बघा कुठं जेवायला बसले. याला इथं लागतं जेवायला, कारण की इथून दिसतं लिफ्ट वगैरे जाताना, मग ते मधीन मधीन तिथं नाही उभं राहायचं, पडशील. गपचूप बसलेलाच नाही का जागेवर, बरोबर बसलेला पायरीवर. मी आलो फोन घेऊन, तो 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 मी आलो फोन घेऊन, तर लगेच आले इकडं मस्ती करायला. चल जागेवर बस, चल जा. गुड बॉय आहे ना
रविवारी असते ना कसं माझा गुड बॉय.
मग बघ कसा गुड बॉय. आया आया मस्ती मस्ती.
चवते माझ्यावर.
तो मामा पण आलेला आहे. मग तो बघा गेला त्याचे माग. त्याला झाले आता टाइम, त्याला जायचं होतं पार्टीला साडे दहा वाजता ना, आता वाजले बारा. कवा जाशील?
पोरं आता जेल्यान.
संपल पार्टी.
टाइम लागेल अजून. आता पोरं जेल्यान खाडी.
हम्म.
पण रांधवणी पहिलाच येईल ना.
आया बोललो मी.
झाला का काम तुझा? तुझं काम झाला का? काहीतरी हाणले वाटतं. <laughs> तोच बरा आवाज येतोय.
ये ये लवकर बस ये.
एके पोरेला काहीतरी हाणलंय
त्याने भात संपवलं तर त्याला काहीतरी देईन मी.
लवकर संपव ये लवकर इकडून.
बघ.
आणले त्याने काहीतरी.
पहिलं जाऊ तू पूर्ण.
पहिलं समाप्त कर, आता दोनच घास राहिले बघ पटापट.
याला आता काहीतरी हाणलंय तर बोलतं काय आहे ते दाखव. त्याला आवाज आलय, आवाज आलय त्याला आवाज.
झालं मस्त आवाजात खपवले त्याने आंबट आंबट आहे म्हणून खाणार आहे.
मी पाच आंबा न भाव.
कणाशी जेवते तो? आंब्याशी.
हे फ्रीज मध्ये ठेवते हा दरवाजा.
आंब्याशी जेवतोय. मला दे एक,
आंबा भाव घेतले, मासा घेतले, कोबीला घेतले.
मला दे एक. <laughs> चालला त्याच्या माग चालला.
काय करता
तर त्यांनी काहीतरी खावायला दाखवलेलं ना, तर मला माहितीये काय दाखवलेलं. तर आता त्याच्या माग मागच बघा कसं बारका बाबू झाले, बारका बाबू.
पाय ब पाय संध्या.
ए छोटा बाबू, बाबा बाबा बाबा, हे पाय बघा, धावून धावून पाय बघा. कोण बोलल याला आंघोळ केलंय.
नाही ते याच्यावर.
फिरायला चाललो.
आता त्याचे त्याचे माग, आता त्याच्या माग
नाही नाही फिरायला नाही, बुट्टा आणायला चाललोय तो. शिवाला दिले ना बुट्टा, ते आणायला चाललोय.
बाबू कुठं तरी चाललंय तो.
नको.
तो बघ चालला व चालला चालला. या मामा डॉक्टरचे चालले.
बाय बाय कर, बाय बाय कर, लवकर यायचं.
बाबा बाबा लवकर या, खाऊ घेऊन या बरं.
बरं. <laughs>
गेला.
तिथून बघ चल बाहेर.
आता मी घेतले जेवायला. बाबूचं झालं जेवून वगैरे ना, आता मी घेतले जेवायला. बघा मस्त केलेला आहे रस्सा पगरांचा, नाही ते काला मासा पण फ्राय केले, बोंबील पण फ्राय केले. मी बागडा काय घेतला नाही खायला, कारण की जाम होईल मच्छी, म्हणून आता एवढाच घेतले. तर चला या जेवायला तुम्ही पण, मी पण जेवून घेते.
मामाने तो चॉकलेट सांगते,
काय कोणी?
चॉकलेट सांगले मामाने.
हा
तिथं दुकान चालू झालं ना ते मामांचं दुकानमध्ये.
हा ओके ओके. जेवला तू?
जेव्हा
Okay. Hello guys, good evening. तर आता आम्ही इव्हिनिंग झाली, जरा नाश्ता वगैरे केला, मस्त फ्रेश वगैरे झालो ना. आता आम्ही जायला निघलोय मार्केटला. आम्ही चाललोय आता कोपर खेरण्याला. इथं बघा बाबूची गाय बघा कसा चालले पटापट पटापट, आम्हाला थांबतच नाही, जसं काही योच जाणार आहे पुढं ना, आम्ही मागं राहणार आहोत. तीच बघा आता आम्ही आलोय मार्केटमध्ये. मार्केटमध्ये थोडा पण फिरलो नाही ना, याला दिसला लगेच उसाचा रस, तर आता याला उसाचा रस प्यायचा आहे. तीच बघा आता इथून घेतले ना आम्ही शिंगर, पन्नास नाही किती साठ ना, साठ रुपये किलोशी होती, पन्नास रुपये किलोशी दिली. नाही इकडे यो महाराज बघा आमचा नुसता पलते. याला दिसलेला एकदा फुगवाला तेव्हा पण रडत राहता न, आता दिसला याला कोण केकवाला, तर तिथं पण मागं चालले तो.
जेव्हा चाललंय आम्ही
डीमार्टला चाललाय का?
जुमाचा चालू आहे.
बघा इकडं आम्ही आलतो डीमार्टला, जाम गर्दी आहे, जाम गर्दी. मग केली शॉपिंग. बघा आता इथं घेतले मी कलेजी पेठा फ्राय करायला, मस्त आता बनवायचे आहेत कलेजी पेठा. आणि तिथं मम्मीने घेतले चिकन फ्राय करायला. चिकन दाखव. इथं मम्मीने घेतले चिकन फ्रायचं मॅरिनेशन करते.
ए ब्लॅक पेपर आहे का?
हा तो ब्लॅक पेपर बघा मस्त आता चिकन फ्राय होते ना.
चाय नाही.
अजून इथं दुसरा पण टाकले.
अजून इकडं आहे आणि एक प्लेटमधला आम्ही खाल्ला पण, कारण की गरम गरम झाल्यावर खायलाच मज्जा आहे. तर आता आम्ही दोन दोन तीन तीन पीस खाऊन पण घेतले. तर भारी लागला, मस्त लागला टेस्ट. तर चला आता बघू बाबू किती खातोय. बघा मस्त मी आता घेतले परत मस्त चाट मसाला वगैरे टाकून घेतले खावाला. मस्त चाट मसाला आणि गरम गरम चिकन भारी लागते, एकदम टेस्टी झालंय. मी त्या दिवशी घरी बनवलेला तर यांना जाम आवडला ना, म्हणून आता आज परत इकडे आणलेला. पण मी नाही केला, वैभव आणि मम्मीनी दोघांनीच केले मॅरिनेशन वगैरे, पण त्यांना तो जाम आवडलेला म्हणून आता आज परत आणला आम्ही इकडे.
अयो बाबा तिथं.
बाबानी आणला?
हा.
कोणच्या बाबानी?
फटांगऱ्या दाखवल्या तर थांबतो ता मी बोलूनच जर हसते. हे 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 हे.
अजून काय वाजवलं तिथं? आता इथं मी घेतलंय जेवायला, बनवलंय कलेजी पेठा हळदीवरती मस्त हळद काला मिरेवर न भाकर घेतले जेवायला. नाही इथं बघा याचे काम चालले आहेत. यो आले जेवून. कुठं जेवून आला तू?
तिथं
ऋता मावशीचे जेवून आला. तो गेलेला नाना संजय इथे, तिकडेच तो जेवून आले. न तिथं जाम फटांगड्या पण वाजवल्या ना, बॉम्ब वाजवून आलेस ना तिथं. तिथं तो अँग्री बर्ड्सचा तो पॉप असतात ते बॉम्ब, त्याचा पूर्ण बॉक्स दिलता यावी दोघावी, म्हणजे मावशीनी ना भाच्यानी दोघावी अर्धा बॉक्सचा चुरा केले ना. हे <laughs> ना आता आता जेवत नाही तिथंच नानीने त्याला जेवायला भरवलेला कलेजीनं भाकरच. आणि इकडे पण कलेजीच केले तर जेवले तो बऱ्यापैकी तिथं, म्हणजे भरपूर जेवले तिथं. तर आता इथं काय खायलाच नाही मागत, चिकन बी खात नाही. आता बघू नुसती कलेजी खाली तर नुसती कलेजी देईन. तर बघू आता जेवते का नाही. बघा नाटकं चालले ना बघा. आता मी इकडे घेतले जेवायला, माझं जेवण पण पूर्ण नाही झाला. नाही याला घाय बघा, याला आणले आम्ही, या शूज आणलेत आज. तर याची एवढी घाई चालले का मला जेवून बी नाही दिली, पहिले घाल घाल करते.
घाल मला नाही ना.
बघा हे तर बघा, जरा जेवू दे ना.
अरे घाल ना.
मग बघा घाई चालली अशी. बघा आमच्या साहेबांची बुट बघा, इकडे बघा ओ साहेब, कशी मस्त बघा, मस्त लाईटवाली बुट. मग त्याला जाम मजा आले चालायला. आई जमचा आता झाला जेवण वगैरे मस्त सगळा आटपला, जेवलो वगैरे. यो काय घरी जेवला नाही, यो तिथूनच जेवून आलता. कलेजी वगैरे दिलती पण नाही खाली ना. आता बघा आता परत चालले त्याची मस्ती.
तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.